ही येतातच पण या वादळात देखील शांततेत आपलं अस्तित्व टिकवणारा तोच असतो लंबी रेसका घोडा आणि याच प्रयत्नांना साथ मिळाली आहे सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादाची याच प्रतिसादानं सी चोवीस तास वृत्तवाहिनीनं दहा वर्षांचा कार्यकाल पूर्ण करत अकराव्या वर्षात पदार्पण केलं आहे सी चोवीस तास जगा वर्तमानात बिंधास वृत्तवाणीला दाव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक माननीय श्री आर एम कातोरे माजी सदस्य जिल्हा परिषद अहमदनगर चेअरमन शॅम्प्रो संगमनेर आणि आर एम कातोरे अँड कंपनी